नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज संक्रांत आहे. संक्रांत निमित्त आपणास मकरसंक्रांतीच्या खूप खूप हार्दिक मंगलमय शुभेच्छा. चला तर मी आता हे सुगड पूजन करते. हे माझ्या पद्धतीने मी आपणास दाखवत आहे. चला तर आपण हे सुगड पूजन पाहूया. हे बघा, हे आमच्यामध्ये दोन अशी सुगडं घेतली जातात. तर आपण हे आता सुगड पूजन करायला, हे बघा, सुगड पूजन करण्यास मी हे सुगड घेतलेले आहेत. आणि हे बघा, मी असं सुंदर असं छान डेकोरेशन पण केलेलं आहे. हे बघा, असं छान वाटतं जरा. चला तर आपण सुगड पूजन करायला घेऊया. बघा, प्रथम समय प्रज्वलित करून घेतली. आता आपण सुगड पूजन करायला घेऊया. प्रथम मी हे सुगडला व्यवस्थित असे हळदी कुंकवाची अशी बोटं लावून घेतली. पहिलं पाण्यामध्ये स्वच्छ धुवून मग त्याला 5 वेळा धागा फेर करून ही हळदी कुंकवाची बोटं लावून घेतली. दोन्ही सुगडाला अशी हळदी कुंकवाची बोटं लावून घेतली. आता आपल्याला ह्यामध्ये ह्या सर्व भाज्या भरून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे ह्या भाज्या असतात 5 प्रकारच्या. गाजराचे 5 तुकडे करून घेतले, उसाचे 5 तुकडे करून घेतले. हे आता मी ह्यामध्ये सर्व भरून घेते. बोरं वगैरे पण लागतात. आता आपण ह्यामध्ये ही भरून घेऊया. हे बघा, हे भाताचं हे असते ते पण असं यामध्ये घालून घ्यायचं. सर्व हे 5-5 प्रकारचे घ्यायचे किंवा 2-2 प्रकारे घेतले तरी चालतं. असं काही नाही 5 प्रकार हवे असं नाही आहे.
हे बघा, हरभरे पण 5 दाणे, बोरं पण 5 दाणे घेतले. आता हे आपण मध्ये भरून घेतले. आता आपल्याला ह्यामध्ये लाडू आणि तिळगूळ ठेवायचं आहे. हे बघा, असं पिशवीमध्ये मी पॅक केलं आणि आपण ते ह्या सुगडमध्ये लाडू आणि हे तिळगूळ ठेवून द्यायचे व्यवस्थित असं घट्ट दाबून. हे बघा, हे असं व्यवस्थित आपण घट्ट दाबून ठेवल्याच्या नंतर हे छोटंवालं सुगड आहे ते असं ठेवायचे ह्यावरती आणि ही तांदळाच्या राशीवरती हे सुगड ठेवून द्यायची आणि पुढची पूजा करायला सुरुवात करायची. हे बघा, प्रथम खायचं पान, सुपारी, त्यावरती पैसा, त्यानंतर ह्याला वस्त्र. बघा, सुगडाला पण आपण वस्त्र घालून घ्यायचं. आणि हे वरचं सुगड खाली ठेवायचं नाही, त्यामध्ये तांदूळ, हळद, कुंकू आणि एखादं फूल घालायचं. हे बघा, केळी ठेवते, तिळगुळ, हे लाडू. आता आपण उरलेली पूजा करून घ्यायची, जेणेकरून दिवा पेटवून घ्यायचा. हळद, कुंकू, तांदूळ. हे बघा, आता अगरबत्ती पेटवून सर्व व्यवस्थित पूजा करून घ्यायची. हे बघा, सुगडाकडे असं आपण वाण ठेवून द्यायचं. वाणावरती हळदी कुंकू, जे आपण यथाशक्ती आपल्याला जे जमेल तसं आपण करायचं. व्यवस्थित पूजा करून घ्यायची. हे बघा, अशा तऱ्हेने ही सुगडाची पूजा मांडली जाते. मी प्रथम पहिली रांगोळी वगैरे सर्व काढून घेतलेली आणि हे सर्व व्यवस्थित पूर्वतयारी करून घेतलेली. नंतर त्यावरती हे सुगड पूजन करून घेतलेलं आहे. अशा तऱ्हेने हे सुगड पूजन केले जाते. पुन्हा एकदा मकरसंक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.